देश विकायला काढला, मुंबई विकायला काढली.
जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट्स अदानीना, सगळी विमानतळं अदानीना. महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा, महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखवा. हे मी तुम्हाला सांगतोय ना, हे कशा प्रकारे तुम्हाला आवडलं जातंय याचा काही आपल्याला अंदाज, आपल्याला कळतंय हे काय चाललंय. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला घरं नाकारली जात आहेत.
पोर्ट, विमानतळ, वीज, सिमेंट सगळं अदानीला मिळालं. दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. त्याआधी गौतम अदानी कुठे होते? देशात मोजके प्रकल्प, मर्यादित व्यवसाय. पण दोन हजार पंचवीस मध्ये काय चित्र आहे? संपूर्ण भारतभर अदानीचं साम्राज्य पसरलेलं दिसतं. राज ठाकरे यांनी थेट नकाशा दाखवून सांगितलं, दोन हजार चौदाचा भारत वेगळा होता आणि दोन हजार पंचवीसचा भारत अदानीमय झाला आहे. पोर्ट कोणाला? अदानीला. विमानतळ कोणाला? अदानीला. वीज, सिमेंट, कोळसा सगळं अदानीला. राज ठाकरे म्हणाले, मी उद्योगांच्या विरोधात नाही, पण एकाच माणसाला देश विकणं हे देशद्रोहासारखं आहे. दहा वर्षात इतका श्रीमंत माणूस जगात नाही. हे उद्योग नाहीत, हा सरकारचा आशीर्वाद आहे. मुंबई विकायला काढली, महाराष्ट्र विकायला काढला आणि देश हळूहळू एका उद्योगपतीच्या हातात दिला. मीडिया गप्प आहे, टीव्ही चॅनल्स बंद आहेत, कोणी प्रश्न विचारला तर जाहिराती बंद. राज ठाकरे ठामपणे म्हणाले, जर हे पाहूनही तुम्हाला धक्का बसत नसेल तर या देशात निवडणुका लढवण्यालाच अर्थ नाही. आता तुम्हीच सांगा, दोन हजार चौदा नंतर अदानीचं साम्राज्य देशभर पसरलं. हे सगळं भाजपच्या पाठिंब्याशिवाय शक्य होतं का? हे विकास आहे की लूट? आणि भाजप अदानीसोबत उभी होती का नाही, हा सवाल देश विचारतोय.